मंडळी, राहू केतू येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये तुमच्या आयुष्यात काय धुमाकूळ घालणार आहेत ते आता आपण आजच्या या व्हिडिओत जाणून घेणार आहोत तुमच्या राशीप्रमाणे. 18 तारखेला अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. 18 मेला राहू केतूचं राशी परिवर्तन झालेलं आहे आणि जेव्हा जेव्हा राहू केतू राशी परिवर्तन करतात ते सगळ्याच राशींवर परिणाम करतात. काही राशींना लाभ होतो, काही राशींना नुकसान होतं, पण काही ना काहीतरी अनपेक्षित घटनांची मालिका हे राहू केतू आपल्या आयुष्यात घेऊन येतात हे नक्की. आणि त्या कुठल्या अनपेक्षित घटना आहेत तेच आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. भारतीय ज्योतिषशास्त्रात राहू आणि केतू छायाग्रह मानले जातात, ज्याचा थेट परिणाम सूर्य आणि चंद्रावर होत असतो. त्यामुळेच राहूचं गोचर म्हणजेच एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये होणारा प्रवेश अत्यंत प्रभावशाली मानला जातो. विशेषतः मानसिक स्थिती, आकस्मिक घटना, विदेश यात्रा, भ्रम, व्यसन, राजकारण, गुप्त व्यवहार यासारख्या घटनांशी राहूला जोडलं जातं. आपण आजच्या व्हिडिओत राहूबद्दल बोलणार आहोत, मेषपासून मीनपर्यंत सगळ्याच राशींबाबत. चला तर सुरुवात करूया. 18 तारखेला राहू महाराजांनी प्रवेश केलेला आहे कुंभ राशीमध्ये आणि त्याचा परिणाम मेष राशीवर होणार आहे की मेष राशीच्या उत्पन्नामध्ये वाढ होऊ शकते. हो, येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये मेष राशीचं उत्पन्न राहू महाराज वाढवू शकतात. समाजात मानसन्मान सुद्धा मिळू शकतो. नवीन व्यावसायिक संधी मेष राशीसाठी राहू घेऊन येतोय. जुने मित्र किंवा काही संपर्क तुमच्या मदतीला येतील. जुन्या मित्रांच्या मदतीने सुद्धा तुम्हाला काही नवीन गोष्टींचा लाभ होईल. सगळ्यात महत्त्वाचं, शेअर मार्केटसारख्या गोष्टींमध्ये अनपेक्षित यश तुम्हाला मिळू शकतं. म्हणजे मेष राशीसाठी थोडक्यात राहूचं हे गोचर चांगलं असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीवर काय परिणाम होणार आहे? तर वृषभ राशीच्या लोकांच्या येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये नोकरीत मोठे बदल पाहायला मिळतील. तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे, कारण वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. मंडळी, मी सुरुवातीला म्हटलं तसं राहू जो आहे तो अनपेक्षित आणि अचानक घटनांचा कारक आहे. अगदी ध्यानी मनी नसताना काही गोष्टी घडतात, त्या चांगल्या असतील किंवा वाईट असतील, पण अशा अचानक ज्या घटना असतात ना त्या राहूमुळे घडतात. आणि म्हणूनच नोकरीमध्ये तुम्हाला वरिष्ठांशी जरा जुळवून घ्यायचं आहे. वृषभ राशीच्या लोकांनी डोक्यावर बर्फ आणि जिभेवर खडीसाखर ठेवायची आहे. वरिष्ठांशी मतभेद होणार नाहीत याकडे लक्ष द्यायचं आहे. येणारं 1.5 वर्ष वृषभ राशीच्या लोकांनी त्यांचं घर आणि व्यवसाय किंवा नोकरी या दोन्हीमध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. नाहीतर करिअर ओरिएंटेड होऊन कुटुंबाकडे तुमचं दुर्लक्ष होतंय किंवा कुटुंबातल्या गोष्टींमध्ये अडकून कामात लक्ष लागत नाहीये असं घडू शकतं. तिथे सावध राहण्याची गरज आहे. मिथुन रास. मिथुन राशीसाठी राहू परिणाम करणारे त्यांच्या नशिबावर, त्यांच्या शिक्षणावर, तसंच त्यांच्या धार्मिक गोष्टींवर. काय करणारे राहू? धार्मिक प्रवास घडवून आणू शकतो. अध्यात्माची ओढ राहू तुमच्यासाठी वाढवू शकतो. उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाण्याची सुद्धा शक्यता आहे. गुरु असतील किंवा वडील असतील, जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्याशी मात्र मतभेद तुमचे होऊ शकतात. तिथे तुम्हाला शांत राहावं लागेल.
थोडीशी भाग्याची साथ मिळत नाहीये असं सुद्धा तुम्हाला येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये वाटू शकतं, पण तुम्हाला प्रयत्नांमध्ये कमतरता करायची नाहीये, प्रयत्न करत राहायचे आहेत. कर्क रास. कर्क राशीसाठी अचानक आर्थिक फायदा आणि तोटा दोन्ही घडू शकतं. म्हणजे अचानक घटना, एकतर अचानक आर्थिक फायदा होऊ शकतो किंवा अचानक आर्थिक तोटा सुद्धा होऊ शकतो. दोन्ही गोष्टी घडू शकतात येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये. आरोग्याच्या समस्यांकडे कर्क राशीच्या लोकांनी लक्ष द्यायचंय. कर्क राशीच्या लोकांची गूढशास्त्रांकडे ओढ वाढणार आहे. थोडीशी मानसिक अस्थिरता हा राहू तुम्हाला देणार आहे. काय उपाय करायचा यावर हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत की राहू जर अनुकूल नाहीये तर त्यासाठी कुठले उपाय तुम्ही येणाऱ्या 1.5 वर्षभर करायला हवेत, जेणेकरून तुम्हाला राहूमुळे येणाऱ्या अडचणी दूर होतील. सिंहरास. सिंह राशीच्या वैवाहिक जीवनात थोडासा तणाव जाणवू शकतो. व्यावसायिक भागीदारी सुद्धा धोक्यात येऊ शकते. समाजात चुकीच्या गोष्टी तुमच्याबद्दल पसरल्या जाऊ शकतात. म्हणूनच संयम राखण्याचा सल्ला सिंह राशीच्या लोकांना येणाऱ्या 1.5 वर्षासाठी दिला जातोय. आता अर्थात हे राहूच्या राशी परिवर्तनाचं फळ आहे. इतर ग्रहांचे सुद्धा परिणाम होत असतात, त्यामुळे कधी कधी एखाद्या ग्रहाचा नकारात्मक परिणाम दुसऱ्या ग्रहाचा सकारात्मक परिणाम यामुळे गोष्टी बॅलन्स होतात. पण एक साधारण राहूचा काय परिणाम होणार आहे ते आपण बघतो आहोत. पण टेन्शन घेण्याची गरज नाही, सगळ्या गोष्टींवर ज्योतिषशास्त्रामध्ये उपाय आहे. ते उपाय व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत. आता वळूया कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांची कर्जमुक्ती हा राहू करवेल. प्रतिस्पर्ध्यांवर विजय तुम्ही मिळवाल. नोकरीसाठी हा काळ योग्य म्हणावा लागेल. नोकरी मिळवण्याच्या दृष्टीने सुद्धा कन्या राशीच्या लोकांसाठी हा काळ योग्य आहे. आरोग्यातही सुधारणा होताना दिसेल. एकंदरीतच काय तर कन्या राशीच्या ज्या 3 गोष्टी आहेत, रोग अर्थात आरोग्य, शत्रू प्रतिस्पर्धी, ऋण अर्थात कर्ज, या तीनही गोष्टींची सेटलमेंट तुम्हाला राहू येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये करून देणार आहे, जे तुमच्यासाठी चांगलं असेल. तूळ रास. तूळ राशीबद्दल सांगायचं झालं तर तूळ राशीची जी लोकं प्रेमात आहेत त्यांच्या प्रेमसंबंधांमध्ये हा राहू जरा गोंधळ निर्माण करू शकतो. तुमच्या जोडीदारासोबत संवाद चांगला ठेवा. प्रत्येक गोष्ट जोडीदारासोबत शेअर करा. लपवाछपवी करू नका. संतती संबंधी काही चिंतासुद्धा तूळ राशीला या येणाऱ्या 1.5 वर्षामध्ये जाणवू शकतात. जोखीमदायक गुंतवणूक करणं तूळ राशीच्या लोकांनी टाळायचं आहे आणि अभ्यासामध्ये एकाग्रतेचा थोडासा अभाव विद्यार्थ्यांना जाणवणार आहे. राहूचे उपाय केले असता या सगळ्या समस्यांपासून निश्चितच सुटका मिळणार आहे. ते उपाय व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांच्या घरातलं वातावरण हा राहू थोडा अस्थिर करू शकतो. आईच्या आरोग्याची काळजी घ्या आणि शक्यतो या काळामध्ये वाहन खरेदी टाळावी किंवा जर घ्यायचंच असेल तर तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेऊनच वाहन खरेदी करावी. मालमत्तेचे व्यवहार करतानाही जपून करावेत, कारण की हा राहू वृश्चिक राशीच्या मातृप्रेम, मालमत्ता आणि घर या गोष्टींवर परिणाम करणार आहे. धनुरास.
धनुराशीला हा राहू साहस आणि पराक्रम देणारा ठरेल. नवे संपर्क तुमचे जुळतील, नवीन लोकांच्या तुम्ही संपर्कामध्ये याल ज्याचा लाभ तुम्हाला होईल. भावंडांशी संबंध सुधारतील, छोटे छोटे प्रवास घडतील ज्या प्रवासांचा सुद्धा तुम्हाला लाभ होईल. मकर रास. मकर राशीच्या धन, वाणी आणि कुटुंब या तीन गोष्टींवर हा राहू परिणाम करणार आहे. तो चांगला आहे की वाईट ते बघूया. आर्थिक तणाव मकर राशीच्या लोकांना या राहूमुळे थोडासा जाणवू शकतो. वाणीवर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिला जातोय, कारण राहूचा जेव्हा परिणाम होतो तेव्हा जीभ घसरते आणि कुठेही काहीही बोललं जातं. म्हणून आधीच आपल्याला माहिती आहे तर आपण आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवू शकतो, कारण बोलण्यावर नियंत्रण ठेवलं नाही तर तुमच्या कुटुंबात मतभेद होऊ शकतात. जुनी मालमत्ता विक्रीचा सुद्धा विचार तुम्ही या काळामध्ये करू शकता. कुंभरास. स्वभावामध्ये थोडासा आडमुठेपणा कुंभराशीच्या येऊ शकतो. अहंकारात वाढ होऊ शकते. थोडासा सावध राहा, अहंकार वाढू देऊ नका. आरोग्याची काळजी घ्या. या काळात तुमचा थोडासा मानसिक गोंधळ वाढतोय असंही तुम्हाला वाटू शकतं, परंतु कुठलीही गोष्ट विचार करून समजदारीने हाताळली असता प्रत्येक समस्येवर उपाय निघू शकतो. मीन रास. मीन राशीच्या तीन गोष्टींवर परिणाम होणार आहे. एक म्हणजे खर्च, परदेशाशी संबंधित गोष्टी असतील किंवा तुमच्या कौटुंबिक गोष्टी असतील. अनावश्यक खर्च वाढू शकतात. खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला मीन राशीच्या लोकांना दिला जातोय. चांगली घटना अशी घडू शकते की परदेश गमनाचे योग मीन राशीच्या लोकांसाठी हा राहू घेऊन येतोय, पण त्याचबरोबर काही मानसिक चिंता सुद्धा तुम्हाला सतावू शकते. पण अर्थात आणखीन एक चांगली गोष्ट, तुमच्या आध्यात्मिक साधनेसाठी हा काळ योग्य असणार आहे. लक्षात घ्या, जेव्हा जेव्हा मानसिक चिंता येतात किंवा मन अस्वस्थ होतं तेव्हाच आपण देवाकडे धाव घेतो, बरोबर? त्यामुळे मीन राशीसाठी आध्यात्मिक गोष्टींसाठी हा काळ उत्तम म्हणावा लागेल. आता बघूया की राहूचे कुठले उपाय करायला हवे. सगळ्यात पहिली गोष्ट, राहूचा जो बीजमंत्र आहे त्याचा जप 108 वेळा तुम्ही रोज करू शकता. तो बीजमंत्र याप्रमाणे आहे: ओम ब्राम ब्रीम ब्रोम सह राहवे नमः. हा तो मंत्र आहे. या मंत्राचा 108 वेळा जप करू शकता. नसेल मंत्राचा जप करायचा तर काळे उडीद, नारळ किंवा लोखंड शनिवारच्या दिवशी दान करणं सुद्धा लाभदायक ठरतं. या सगळ्या उपायांपेक्षा बेस्ट उपाय म्हणजे रोज हनुमान चालीसा वाचावी. सगळे ग्रहदोष दूर होतात. मानसिक अस्थिरता राहू देतो आणि त्यासाठी ध्यानधारणा आणि तुमची साधना, तुमची गुरुभक्ती तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.